यवतमाळ काँग्रेस कमिटीचा वाद अखेर संपला. यवतमाळ जिल्ह्याचे माजी अध्यक्ष वामनराव कासावार यांच्या विरुद्ध इतर नेते अशा परिस्थितीत जिल्हा काँग्रेस कमिटीची कामे ठेपारी होती. त्यामुळे काही महिन्यापूर्वी कंटाळून वामनराव कासावार यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता.
यवतमाळ काँग्रेस कमिटीचा वाद अखेर संपला. यवतमाळ जिल्ह्याचे माजी अध्यक्ष वामनराव कासावार विरुद्ध इतर नेते अशा परिस्थितीत जिल्हा काँग्रेस कमिटीचे कामे ठेपारे होते. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी कंटाळून वामनराव कासावार यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर माजी आमदार वसंतराव पुरके, शिवाजीराव मोघे आणि इतर अनेक काँग्रेस नेत्यांनी दिल्लीत हजेरी लावून अध्यक्षपदासाठी गुहार लावल्याची चर्चा होती. पण प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण यांनी पुसद तालुक्यातील युवा नेते डॉक्टर वजाहत मिर्झा यांची अचानक यवतमाळ जिल्हा प्रभारी जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करून धावपळ समाप्त केली. डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या नियुक्तीची खबर जिल्ह्यात पसरल्याबरोबर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाल्याचं दिसून आलं. अनेक कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करून डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या कार्यालयात पुष्पहार घेऊन शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. विशेष बाब म्हणजे मागील 60 वर्षात पहिल्यांदाच अल्पसंख्याकांमधून अध्यक्षपद देण्यात आल्याचं कळतं.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री अशोकराव चव्हाण साहेब यांनी माझी यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीच्या प्रभारी अध्यक्षपदासाठी निवड केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचसोबत श्रीमती सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी, आदरणीय गुलाम नबी आझाद साहेब, मोहन प्रकाशजी, माणिकराव ठाकरेजी, शिवाजीराव मोघेजी, वसंत पुरकेजी, विजय खडसे साहेब व सर्व काँग्रेसचे नेत्यांच्या कार्यकर्त्यांचा आभार व्यक्त करतो. माझ्यावर माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला जी ही जबाबदारी दिलेली आहे ती मी प्रामाणिकपणे पार पाडण्यास प्रयत्न करणार आहोत. आत्ता आमच्याकडे सदस्य नोंदणी सुरू आहे काँग्रेस पक्षाची, ते प्राथमिकता आहे. जास्तीत जास्त लोकांची नोंदणी करायसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि पक्षाला मजबूत करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी मुजबुद्दीन सय्यद, NTV news, Pusad.